तर आज आपण बनवणार आहोत ही सुंदर अशी फुलं जी की पिंक आणि ग्रीन कलर पासून बनवलेली आहेत. अगदी सोपी आहेत बनवायला आणि खूप लवकर बनवून तयार होतात. तर ही फुलं आपण एका तोरणसाठी बनवलेली आहेत. तर मी तुमच्यासोबतही याचा व्हिडिओ शेअर करत आहे. तुम्हाला तोरणचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंटमध्ये हो नक्की म्हणा, मी तोरणचे व्हिडिओही बनवायला सुरुवात करेन. तर अशा पद्धतीने मी इथे फुलं बनवून घेतलेले आहेत. तर चला या फुलांना बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण स्टेप बाय स्टेप सगळं काही बघणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला ग्रीन कलरचा 4 प्लायचा धागा घ्यायचा आहे, 3 mmचा क्रोशा हुक घ्यायचा आहे. आता बघा अशा पद्धतीने धाग्याला एक मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन बोटामध्ये फिरवून बघा खालच्या धाग्याच्या वरतून आपण हा धागा घेतलाय. बघा असा फिरवून धाग्याच्या वरतून धागा घेतलाय. त्यानंतर याला असं पकडायचंय. त्यानंतर हा लूप तयार होईल. ह्या लूपमधून अशा पद्धतीने क्रोशा टाकायचा आहे आणि हा धागा खेचून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने खेचला की हा दुसरा धागा पकडायचा आहे. आता इथे मॅजिक रिंग तयार झाली आहे. यापुढे आपल्याला चेन्स टाकायच्यात. तर बघा इथे 3 चेन टाकल्या. 3 चेन टाकल्यानंतर हा धागा मी थोडासा खेचून घेणार आहे, कारण थोडासा मोठा लूप झाला होता तर थोडा छोटा बनवून घेतला मी. आता बघा इथे फंदा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने धागा घेऊन सेम सर्कलमध्ये डबल क्रोशा बनवायचा आहे. बघा एक डबल क्रोशा झाला, त्यानंतर एक चेन. आता इथे आपण पहिले 3 चेन घेतली होती, त्यालाही एक डबल क्रोशाच काउंट करायचं आहे. त्यानंतर बघा आपण इथे एक डबल क्रोशा, हा दुसरा डबल क्रोशा, अशा पद्धतीने परत 2 डबल क्रोशा बनवली. बघा पहिले 2 डबल क्रोशा, त्यानंतर एक चेन, परत आता ही 2 डबल क्रोशा. आता परत आपल्याला एक चेन बनवायची आहे. परत धागा घ्यायचा आणि 2 डबल क्रोशा बनवायचे. अशा पद्धतीने परत एक चेन घ्यायची. परत बघा इथे 2 डबल क्रोशा बघू शकता. अशा पद्धतीने इथे आपण 8 डबल क्रोशा बनवलेले आहेत. परत चेन घ्यायची, परत या सर्कलमध्ये 2 डबल क्रोशा. आपल्याला इथे टोटल 12 डबल क्रोशा बनवायचे आहेत आणि 2 2 डबल क्रोशाच्या मध्ये चेन घ्यायची आहे. बघा परत एक चेन घ्यायची आणि 2 डबल क्रोशा, 1 आणि 2. बघा अशा पद्धतीने आपले इथं 12 डबल क्रोशा बनवून झालेले आहेत आणि प्रत्येक 2 डबल क्रोशाच्या मध्ये आपण एक एक चेन घेतलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता टोटल 12 डबल क्रोशा आणि 2 2 डबल क्रोशाच्या मध्ये चेन. आता शेवटी एक चेन बनवायची आहे. बघा अशा पद्धतीने चेन बनवली की जो आपण मॅजिक रिंग बनवलेली आहे त्याचा जो दुसरा धागा आहे बघा हा, याला अशा पद्धतीने खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हे जॉईन होईल. आता बघा स्टार्टिंगला आपण 3 चेन बनवलेली होती, 1 2 3. तर तिसऱ्या चेनमध्ये असा क्रोशा टाकायचा आहे, लूप काढून घ्यायचा आहे आणि स्लिप स्टिच बनवत जॉईन करायचे. बघा अशा पद्धतीने जॉईन केलं. आता इथे एक चेन टाकायची आहे.
आणि धागा असा लांब खेचायचा आहे आणि मधोमध कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नंतर उरलेला धागा काढून घ्यायचा आहे आणि हा धागा खेचून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण ही कॅप बनवून घेतलेली आहे. हे बघू शकता, या फुलाच्या वरती जी ग्रीन कलरची कॅप आहे ती आपण इथे बनवून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता याच्यावरती आपल्याला पेटल बनवायचे आहे, तर त्यासाठी आपण पिंक कलरचा धागा घेऊया. बघा अशा पद्धतीने पिंक कलरचा धागा घ्यायचा आहे क्रोशामध्ये स्लिप not लावून. आता बघा आपण जे चेन्स बनवलेले आहेत मध्ये मध्ये एक एकची 2 डबल क्रोशानंतर त्या एका चेनच्या लूपमध्ये आपल्याला धागा जॉईन करायचा आहे. मग कोणत्याही एका चेनच्या लूपमध्ये जॉईन करू शकता. तर बघा इथे जॉईन केला. आता इथे आपल्याला पफ स्टिच बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला धागा असा लांब खेचायचा आहे. तर बघा मी एक वेळा खेचला असा लांब, परत 2 3 4 5 आणि इथे 6 वेळा धागा असा लांब खेचलेला आहे. त्यानंतर असा लूप काढून घ्यायचा आहे सगळ्यामधून आणि जॉईन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा पफ स्टिच तयार होतो. अशाच पद्धतीने आपल्याला पुढचा पफ स्टिच बनवायचा आहे, त्यासाठी असा धागा घ्यायचा आहे. त्यानंतर ही 2 डबल क्रोशा स्किप करून नेक्स्टवाला जो एक चेनचा लूप असेल त्या लूपमधून असा पफ स्टिच बनवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने 6 वेळा धागा खेचून घेऊया. बघा पहिला पफ स्टिच बनवला अगदी त्याच पद्धतीने असा 6 वेळा धागा खेचून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे सगळ्या लूप्समधून हा धागा काढून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या 2 धाग्यांसोबत याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. परत एक धागा घ्यायचा आहे, 2 डबल क्रोशा स्किप करून नेक्स्टवाली जी एक चेनवाली लूप आहे ही याच्यामधून परत एक पफ स्टिच बनवून घ्यायचा आहे. तर बघा 6 वेळा धागा घ्यायचा अशा पद्धतीने लूप इथे जॉईन करायचा आहे आणि हा तिसरा पफ स्टिचही तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला अजून 3 पफ स्टिच बनवून घ्यायचे 3 लूप्समध्ये. तर बघा परत 2 डबल क्रोशा सोडून त्यानंतरचा जो एक चेनचा लूप येईल त्यामधून 6 वेळा धागा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जॉईन करून पफ स्टिच बनवायचा आहे. हा आपला चौथा पफ स्टिच झाला. त्यानंतर बघा परत 2 डबल क्रोशा स्किप करून नेक्स्टवाल्या लूपमध्ये एक पफ स्टिच बनवून घ्यायचा आहे. तर सेम त्याच पद्धतीने 6-6 वेळा प्रत्येक पफ स्टिचसाठी आपण लूप घेतोय. बघा अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचंय. आता बघा हा लास्टवाला लूप राहिलेला आहे, तर या साईडने आपण 2 डबल क्रोशा स्किप करून त्या एक चेनवाल्या लूपमध्ये इथेही आपण एक पफ स्टिच बनवून घेऊया. हा आपला 6वा पफ स्टिच येईल.
तर बघा अशा पद्धतीने पफ स्टिच बनवून घ्यायचा आहे. बघा बनवून घेतला. आता बघू शकता आपल्या या फ्लावरमध्ये 6 पफ स्टिच बनवून तयार झालेले आहेत. आता धागा थोडासा असा खेचायचा आहे लूप, त्यानंतर फ्लावर अशा पद्धतीने घ्यायचे. आता बघा इथे आपण लूप सोडलेला आहे, हे 6 पफ स्टिच तयार झालेले आहेत. जो आपला पहिला पफ स्टिच होता त्याच्यावरती जी पहिली चेन असेल, बघा इथे ही जी पहिली चेन आहे ही वाली पहिल्या पफ स्टिचवरची, त्याच्यामध्ये क्रोशा हुक टाकायचा आहे. त्यानंतर ह्या हुकामध्ये जो आपण हा लूप सोडलेला आहे या साईडचा, तो लूप अशा पद्धतीने खेचून घ्यायचा आहे. बघा हुकामध्ये घेतला आणि त्या चेनमधून खेचून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा असा खेचला. आता इथे आपल्याला चेन्स बनवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा जॉईन होतो. आता बघा आपल्याला इथे चेन बनवायच्यात. तर बघा 1, 2 आणि 3 चेन बनवल्या. त्यानंतर बघा धागा घ्यायचा आहे क्रोशामध्ये. आता बघू शकता 2 पफ स्टिचच्या मध्ये थोडीशी जागा आहे इथे. आता याच गॅपमध्ये आपल्याला डबल क्रोशा बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने एक डबल क्रोशा बनवून घेऊया. त्यानंतर इथे 3 चेन टाकायच्या आहेत, 1, 2 आणि 3. त्यानंतर बघा या 2 डबल क्रोशाच्या मध्ये जो गॅप तयार झाला आहे त्याच्यामध्ये क्रोशा टाकायचा आहे. अशा पद्धतीने धागा खेचून एक सिंगल क्रोशा करायचा आहे. अशा पद्धतीने हा एक पिकॉट तयार होतो डबल क्रोशाच्या वरती. परत धागा घेऊन आपल्याला सेम लूपमधून अजून एक डबल क्रोशा बनवायचा आहे. अशा पद्धतीने परत 3 चेन बनवायची आहे. आता बघा या 2 डबल क्रोशाच्या मध्ये या इथं जी जागा तयार झाली त्याच्यामध्ये क्रोशा टाकून धागा काढून घ्यायचा आणि सिंगल क्रोशा बनवायचा. परत बघा हा दुसरा पिकॉट झाला दुसऱ्या डबल क्रोशाच्या वरती, हे बघा वरचे. आता परत धागा घ्यायचा आहे. आता इथे आपण 2 डबल क्रोशा बनवले, यानंतर आपल्याला पुढच्या गॅपमध्ये बनवायचे आहे. तर धागा घ्यायचा क्रोशामध्ये आणि पुढच्या जे 2 पफ स्टिच आहेत त्याच्यामध्ये जो गॅप आहे बघा हा वाला, ह्याच्यामध्ये आता 2 डबल क्रोशा बनवायचेत. तर बघा असा धागा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर 3 चेन करायच्या आहेत आणि दोन्ही लूप्सच्या मधून बघा इथे 3 चेन्स करून दोन्ही लूप्सच्या मधून अशा पद्धतीने सिंगल क्रोशा करून घ्यायचा आहे. परत धागा घ्यायचा आहे, सेम लूपमध्ये अजून एक डबल क्रोशा, परत 3 चेन करायचे आहेत आणि सेम लूपमध्ये बघा अशा पद्धतीने सिंगल क्रोशा करायचा आहे. म्हणजे हा एक पिकॉट तयार होतो. आता बघा इथे 2 डबल क्रोशा झाले. आता परत नेक्स्ट जो गॅप असेल बघा नेक्स्टवाला हा गॅप आहे, तर याच्यामध्येही आपण अशाच पद्धतीने 2 डबल क्रोशा आणि त्याच्यावरती पिकॉट बनवून घ्यायचे आहेत. तर बघा डबल क्रोशा, 3 चेन, सिंगल क्रोशा, परत एक डबल क्रोशा, परत इथे 3 चेन आणि सिंगल क्रोशा.
परत बघा धागा घ्यायचा आहे, इथे 2 झाले. आता नेक्स्टवाल्या गॅपमध्ये तर इथे आपण 2 वेळा डबल क्रोशा आणि त्याच्यावरती पिकॉट बनवून घ्यायचे. तर बघा 3 चेन, अशा पद्धतीने सिंगल क्रोशा करून पिकॉट, परत धागा घेऊन एक डबल क्रोशा, 3 चेन आणि पिकॉट. अशा पद्धतीने इथे 2 डबल क्रोशा झाले. परत आता नेक्स्टवाल्या गॅपमध्ये तर इथेही बघा डबल क्रोशा, 3 चेन आणि अशा पद्धतीने सिंगल क्रोशा करून पिकॉट, परत बघा डबल क्रोशा, त्याच्यावरती हा पिकॉट 3 चेनचा. बघा इथेही 2 डबल क्रोशा झाले. आता बघा हा शेवटचा लूप, याच्यामध्येही आपल्याला डबल क्रोशा बनवून घ्यायचा आहे, त्यावरती 3 चेनचा पिकॉट बनवायचा आहे. परत सेम लूपमध्ये अजून एक. बघा जसं आपण सुरुवातीला बनवलं होतं तसंच आपण शेवटपर्यंत बनवून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ह्या फुलाच्या वरची बाजू तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे अशा पद्धतीने. तर बघा आता आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. तर स्टार्टिंगला आपण ज्या 3 चेन बनवलेल्या होत्या त्याच्याचमध्ये जॉईन करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता ह्या स्टार्टिंगच्या ज्या 3 चेन आहेत बघू शकता तुम्ही, याच्याच तिसऱ्या चेनमधून असा क्रोशा टाकायचा आहे, लूप काढून घ्यायचा आहे, स्लिप स्टिच बनवायची. अशा पद्धतीने हे जॉईन होतं. शेवटी एक चेन बनवायची, धागा असा खेचायचा आणि मधोमध कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने हे जॉईन झालेलं आहे. आता बघा हा जो ग्रीन कलरचा धागा आहे याला मी आतल्या बाजूला खेचून घेणार आहे. तुम्ही इथे आतल्या बाजूला घेऊन कट करू शकता. मला हा जो फूल आहे तोरणमध्ये जॉईन करायचा आहे, तर मी हा धागा असाच ठेवला आहे मला जॉईन करण्यासाठी, तर तुम्ही याला कटही करू शकता. तर आता बघा हा जो वरचा पिंक कलरचा धागा आहे याला आपल्याला आतल्या बाजूने टाकून घ्यायचं आहे. हे बघा ज्या अशा पद्धतीच्या आतल्या स्टिचेस आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि जो उरलेला असेल त्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा असं हे आपलं फूल बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर तयार झालेलं आहे. शेवटी मी हे जी फुलं ज्या तोरणसाठी वापरली आहेत त्या तोरणसाठी काही पानंही बनवलेली आहेत, तीही दाखवलेली आहेत, तुम्हाला नक्की दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी सारी फुलं बनवून घेतलेली आहेत. याच पद्धतीने आपल्याला सगळी फुलं बनवून घ्यायची आहेत. या फुलांसोबतच मी काही अशी पानंही बनवलेली आहेत जी की मी त्या तोरणसाठी बनवलेली आहेत. जर तुम्हाला पानाचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये हो नक्की म्हणा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करून नक्की सांगा. तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.